खा. भाष्करराव भगरे सर हे प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल येवला येथे भव्य जल्लोष. सर्वसामान्य गोरगरिबांचे कैवारी लोकनेते माननीय श्री. खा. भास्कररावजी भगरे सर यांची दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी प्रचंड बहुमतांनी आज निवड झाल्या बद्दल येवला विंचूर चौफुली येथील भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पेढे वाटप करून भव्य फटाक्याच्या आतिषबाजी मध्ये मोठ्या उत्साहात जल्लोष व आनंदोत्सव साजरा करण्यात आला. तसेच भावी वाटचालीस कार्यास हार्दिक शुभेच्छा व हार्दिक अभिनंदन करण्यात आले. यावेळी येवला लासलगाव विधानसभा मतदार संघातील महाविकास आघाडी व मित्र पक्षातील सर्व सदस्य कार्यकर्ते हितचिंतक मित्र परिवार समस्त येवलेकर नागरिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.